सुंदर आहे.
बोला, कशाला आवाज दिला?
मी काय होतो, तू मस्त नाराज आहे, मलाही कळत या बाय.
हम्म.
आता डॉक्टर आपण एकही सोडला नाही, भगतवाणी एकही सोडले नाही, पण मी आता एक अक्कल लढवली.
काय?
लढवली.
हम्म.
आणि तुला मुलगा 100% वर्षाच्या आत होणार आहे. तू टेन्शन सगळं सोडून दे.
पण मग कसं कसं होईल हे सगळं?
लावलं मी डोकं लावले मामा पद्धतीने.
कसं डोकं लावलं तुम्ही?
तू खुश राह फक्त, पोर होणार होणार 100%.
ते होण्याच्या अगोदर मी खुश कसं काय राहू शकते?
तुला काय करायचं, मी बरोबर डोकं लावले आता.
लावताना तुम्ही डोकं काय लावलं काय माहिती?
हा, आता आहे ना, तुला पोटभर खायचं आणि मस्त राहायचं.
हो का?
पोर झाला म्हणजे बस ना. वर्षात नाही पोर झाला ना तर शिरपतरावाचं नाव घ्यायचं नाही परत.
हा.
<laughs>
काय पण असं डोकं लावलं तुम्ही.
आता सांगा तुला.
हम्म.
बरं येऊ का मग, मला थोडं काम आहे.
कुठे चालले आता?
ती वस्तू आणायची, पोर तयार करायची वस्तू. येऊ का मग मी?
हो या, पण मग आता चालले कुठे तुम्ही?
स्वयंपाक बनवतो, आलो लगेच.
हो का?
हाटका लावायची मी कुठं का?
बरं ठीक आहे बाबा, नाही विचारत, तुमचं आपलं वेगळंच असतं.
<laughs> हा.
या पण लवकर हा.
हा, लवकर लवकर.
हो ठीक आहे. यांनी तर एक काहीतरी वेगळंच नवीनच आता सांगितलं मला. बघू आता काय डोकं लढवले, कळेल आता घरी आल्यावर. काही माणसाच्या डोक्यात चालत राहते बाई. हा.
बरं आहे ना आमचं? हा, मस्त आहे एकदम. वातावरण कसं आहे? बस बस ना. सुंदर आहे, अय सुंदर आहे, बाहेर ये.
हा बोल ना हो. काय झालं?
काय करायला घरात?
तुम्हीच तर सांगितलं होतं मला खायला प्यायला बनवून ठेवू.
पाहुणा आलाय, काय पाणी दे, चहा बनव.
पाणी आणते, थांबा एक मिनिट हा.
बस ना, ही नी पाणी घेऊन बस बस.
हम्म. पाणी.
घे पाणी. आता पाहुणा आहे ना, जवळजवळ 8-5 दिवस आपल्या घरी मुक्कामी राहणार आहे.
हा. का हो?
त्यांची मिसेस आहे ना, गावाला गेली ना, मग त्यांना करमत नाही का हो?
हा. मग अहो असं कसं, त्यांच्या मिसेस नाही म्हणून आपल्या घरात कशाला ठेवता यांना 10-15 दिवस?
मग स्वयंपाक पाण्याची गैरसोय ना त्यांची.
अहो पण मग हे 10-15 दिवस काही कमीच झाले का हो? असं काय बोलताय? एका दिवसाची बात ठीक आहे बाबा.
एक महिना ठेवू नाही हो, 10-12 दिवस तर.
अहो काय बोलताय तुम्ही?
नाही, माझा लय जीवाचा जीवलग मित्र आहे तो.
हा.
हा बरं, त्याला आहे ना बायको जर नसेल का बिलकुल करमत नाही. तो मला म्हणे मी आत्महत्या करतो.
हो का?
म्हणलं तसं काही नको करू, आपल्या घरी राह बिंदास.
हम्म. अहो, बघा बाबा, आता तुम्हाला काय वाटतंय.
नाही रे, राहील नाही.
मला तर नाही पटत हे तुमचं बोलणं.
पाहुणा राहील ना.
हम्म.
बरं मी काय म्हणतो, मटण खाता का तुम्ही? मटण, अंडे, मासे काय लागतील तुम्हाला?
हम्म.
मटन.
हं.
हम्म.
आणि तिथं काय लागेल का? तिथं काय नाही लागेल? किती?
एक क्वार्टर.
हां, जेवण तिथं.
हम्म.
बरं मी काय म्हणतो, पाहुण्याला आहे ना तोवर आहे ना येते चहा प्यायचे.
काय? हा.
मी आलो मटण बिटन घेऊन. मटण आणतो, कोटरा आणतो. आणि बाय, काळ्या मसाल्यात भाजी बनवायची पाहुण्याला, तिला आवडते ना का लाल मसाल्यात?
हम्म.
काळा काळा.
हा, काळा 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 काळी भाजी आवडते त्याला. येऊ का घेऊन मग?
हम्म.
हो.
अब अहो, ह्यांना सोबत घेऊन जा ना मग.
हा, नाही नाही, बस होत्या ना का यायचे तुम्हाला? हा, झोपते ते, झोपते ते आहे ना, बायको नाही ना, त्याला झोपच नाही घरी आली काली. हा, आलो मी. काय नाही, पाहुणे आपलेच राहू दे.
हम्म. करा मग आराम तुम्ही. मी चाय घेऊन येऊ का तुम्हाला? नको का? इथंच करा आराम. काय झालं तुम्हाला? झोपायचं होतं ना?
हो हो.
मग मध्ये कशाला आले तुम्ही? चला ना बाहेर, चला चला या. मागे मागे काही काम होतं का? मला आवाज देऊन सांगितलंच मी घेऊन आले असते ना.
बसा बसा.
चाय बनवते म्हणलं, तुम्ही नाही म्हणताय ना आता.
एक गोष्ट बोलायची होती.
काय?
मध्ये येता का?
मध्ये येता का?
हा.
आताच तर हे तिकडे गेले तुम्हाला काहीतरी खायला आणतो म्हणून, आणि तुम्ही मला मध्ये बोलवताय म्हणजे काय? इथं बसून पण बोलू शकता ना तुम्ही.
इथं बसून बोलायचं का?
मग काय बघता इकडे तिकडे तुम्ही? काहीतरी वेगळंच दिसतंय तुमचं.
ऐका, तुमच्या नवऱ्याने मला कशासाठी आणले माहिती आहे का?
हम्म. हा, कशासाठी?
तुम्हाला मूल होत नाही ना,
हा तर
माझ्या माध्यमातून तुम्हाला मूल करायचंय म्हणून.
काय बोलले तुम्ही? तुमच्या माध्यमातून?
हा, म्हणून मी असा टाकामाका तुमच्याकडे पाहतोय.
हा, तरीच म्हणलं मी आल्यापासून तुम्हाला बघतीये, तुमची नजर, तुमचं बघणं सगळं कळलं होतं मला, वाटलंच. पण म्हटलं जाऊ दे बाया, माणसाची नजरच तशी असेल म्हणून मी सोडून दिलं. पण नाही नाही, मला नको तुमच्या माध्यमातून मूलबिल, मी माझ्या नवऱ्याकडूनच बघन जे काय आहे ते.
तुमच्या नवऱ्याने सांगितलंय मला, तुमच्या नवऱ्याच्या आदेशाचं पालन करावं लागणार आहे.
माझ्या नवऱ्याने सांगितलं तुम्हाला?
हा.
काय बाई हा माणूस निर्लज्ज कुठला, स्वतःकडून काही होत नाही म्हणून दुसऱ्याला आणून ठेवलं माझ्यासमोर इथं. हा माझ्याकडून नाही हे, नाही माझ्याकडून नाही होऊ शकत हे काही, मला नाही करायचं आहे असलं काही.
काय
तुम्हाला काय वाटलं माझ्या नवऱ्याने सांगितलं म्हणून मी लगेच तयार होईल असं वाटलं का तुम्हाला? हा
मग नवराच शेवटी नवऱ्याचा शब्द पाळावा लागतो ना.
म्हणजे नवऱ्याने असं काही सांगितलं की नवऱ्याचा शब्द पाळायला पाहिजे का?
मग
प्रत्येक गोष्टी पाळणं जरुरी नाहीये, मी नाही पाळत असल्या गोष्टी.
चला मधी, चला मधी, चला मधी,
काय नाही, मी नाही येत मधी. ओ अहो सोडा मला, अहो
चल चल चल.
सोडा.
काय झालं तुला?
काय झालं तुला म्हणजे काय करताय तुम्ही हे? हा तुमची काही जबरदस्ती आहे का? माझ्या नवऱ्याने तुम्हाला सांगितलं म्हणून मी करणार. तुम्ही ना आत्ताच्या इथून, आत्ताच्या आता इथून चालते वा, निघा इथून तुम्ही. हा माझा नवरा आला ना मी त्याच्याकडे तर बघतेच बघते, तुम्ही निघा.
बोलतो मी श्रीपतरावाशी बोलतो.
तुम्हाला काय बोलायचं ना त्यांना बोलायचे बोलायचं, तुम्ही इथून निघा पहिले. निघा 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 पटकन, थांबू नका इथं माझ्यासमोर. निघा निघा म्हटलं ना, नाही तर ह्याच्या खालीच घेईन मी तुम्हाला. निघा म्हटलं ना तुम्हाला ना खरंच अशा गोष्टीशिवाय ना पर्यायच नाही. निघा ना, काय बघताय माझ्याकडे वापस फिरून? हम्म काय नवरा माझ्या नशिबात असला दिलाय, लेकरासाठी माणसं पाठवतो घरी. बघते त्याला घरी आल्यावर आता मी.
मला हे आवडलं नाही. मला वाटलं तुम्ही सांगितलं असेल म्हणून मी आलो.
पाहतो ना, पाहतो ना बायको.
हा किती त्रास झाला, मला हाकलून दिलं, माझ्यावरती काठी उगारली. शोभतं का तुमच्या बायकोला? हा मी हे काम करत नाही.
का ग? म्हणजे तो पाहुणे अन्याय केला का?
अन्याय केला का मी पाहुण्यावर?
हम्म?
हा तुम्ही माझ्यावर अन्याय करताय का मी पाहुण्यांवर अन्याय केलाय?
मी कुठं तुझ्यावर अन्याय केला?
म्या कुठं केलाय मी सांगते ना तुम्हाला आता. काय हो तुम्ही काय करत होते माझ्यासोबत? हा काय करत होते माझ कशाला काय बोलला माझा नवरा बोलला म्हणून तुम्ही ना वा दोघंही घराच्या बाहेर व्हा.
हो, तुमचा नवरा बोलला, तुमचा नवरा.
ऐकून गेला तू.
मी काहीच ऐकणार नाही तुमचं. हा तुम्ही निर्लज्ज आहे, तुम्हाला लाज नाहीये.
अगं त्यांना किती पोर झाले? 10 पोर झाले, 10 पोर झाले त्यांना.
हा म्हणजे त्यांना 10 पोरं झाले म्हणून,
10 झाले घरी बायकोला.
हा त्याच्या बायकोला 10 पोरं झाले म्हणून माझ्याकडे काढायला आणलं का? हा शोभतं का तुम्हाला हे असले कामं करायला?
ते नाही.
मला पोरासाठी ना असले कामं करायला लावता तुम्ही. हा मला ना तुमच्याजवळ राहायचंच नाही आता, मीच निघून जाते इथून बॅग भरून, आणि तुम्हालाही हाकलून लावते इथून. तुम्हालाही राहू देत नाही ह्या घरामध्ये, मी राहत नाही. तुम्ही ना ह्या माणसासोबतच जा, कुठं जायचं तिथं जा, निघा निघा सोबत निघा तुम्ही दोघे.
का हो, काय इज्जत आहे का नाही तुम्ही?
काय नाही इज्जत तुम्हाला. आ असले कामं करता तुम्ही, तुम्हाला इज्जत देऊ का मी? निघा पटकन निघा हो, मला ना जबरदस्ती करायला नका लावू.
अरे पाहुणा लय श्रीमंत घरातला पाहुणा होता.
काय नाही काय नाही काय नाही, ते श्रीमंती वगैरे ते तुमची तुमच्याजवळ. मला ना शेवटी तुम्हाला दोघांना ना गाडी खालीच घ्यावं लागेल. निघा निघा पटकन निघा.
हो हो, चला गाडीत चला.
जा गाडीमध्ये, तुमच्या मोठ्या गाडीमध्ये. मला दाखवताय मोठेपणा, म्हणे लय मोठा माणूस आहे, पैशावाला आहे, 10 लेकरं पैदा केले.
चल.
ह्याच्या मनामध्ये मला तर वाटलं काहीतरी चांगली आयडिया असेल, पण ही असली फालतू आयडिया घेऊन आला माझ्यासमोर. छी, मी जाते निघून इथून आता, बॅगच भरून जाते निघून.
का हो, तुमच्या बायकोला परत आखलून दिलं?
हा ना, कस काय आता एवढं ते?
अहो, तुमच्या बायकोला या गोष्टी चालत नाही. कशाला तुम्ही उद्योग केले? हा, दिलं दिलं माझे 12 वाजून.
बरोबर.
हा.
मग काय ना, तुमच्या बायकोला सांगायला होती.
मग भलते उद्योग वाढून गेले ना, आता काय करायचं? हा.
हा ना, ती सगळं तुमच्या गणगोताला सांगा ना, असं असं माणूस आहे.
तुम्ही आता एक काम करा.
काय?
तुम्हीच काहीतरी जडीबुटी शोधा, हा, खा आणि पोरं पैदा करा. हे असे उद्योग करूच नका आणि आम्हाला
मी मी ना आता गोळ्या चालू करतो, गोळ्या.
कसल्या?
मला पावरचा.
हा.
मग त्यानं होई ना.
बघा, प्रयोग करून बघा.
हा.
पण असे प्रयोग न करू, मित्राला घरी घेऊन जायचं. हा, तिला काही माहिती नाही, धरून चोपलं ना आम्हाला.
आता तिची माफी मागवतो मी.
माफी मागा आणि शांत बसा जरा. हा, तिच्या तिच्या कलाकलाने घ्या बाई माणसाच्या.
हा नाही तर तिथं आता तिथंच ऐकावं लागेल.
ती बाई काही तशी नाही आहे, एकदम संस्कारवाली बाई आहे ती.
बरोबर आहे.
आलं का लक्षात? काही उद्योग करू नका, पावरच्या गोळ्या खा, जाऊ दे.
<laughs> मी काय म्हणतो, त्या गोळ्या टिपून दिल्या असत्या.
ती आता डॉक्टर कडून घ्या, मी कुठं ते.
चल गड्या, तर जातो, ती माफी मागवतो. मा कोणा चूक झाली आता आहे ना, मीच बायकोची माफी मागवतो, कारण मी असं नव्हतं करायला लागत. केलं भावण्याच्या आरीत, पण आता ती माझं पस्तावा मला आला आता आहे ना, जातोच. मा कोणी चुकले.